कशिश सोशल फाउंडेशनच्या वतीनं ग्लोबल आयकॉन्स ऑफ इंडिया या पुरस्कारानं विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात येतो. या पुरस्कार सोहळ्याचं यंदा 5वं वर्ष आहे. यामध्ये चित्रपटसृष्टीसह फॅशन, बिझनेस, डॉक्टर, पत्रकार, समाजकार्य अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना यंदा पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे या पुरस्काराच्या माध्यमातून जमा होणारा निधी हा सामाजिक उपक्रमांसाठी वापरला जाणार आहे, अशी माहिती कशिश सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष आणि पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पुणे श्रमिक पत्रकार भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेला पॅडमॅन अर्थात योगेश पवार यांच्यासह शो डायरेक्टर पूजा वाघ, अल्विरा मोशन एंटरटेनमेंटच्या दीपाली कांबळे, पिया कुसुमकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. हा पुरस्कार सोहळा येत्या 19 मे 2024 रोजी एल्प्रो सभागृह, एल्प्रो मॉल, चिंचवड येथे सायंकाळी 7 वाजता होणार असून या पुरस्कारांचं वितरण अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजेभोसले, सूर्यदत्त ग्रुपचे चेअरमन डॉक्टर संजय चोरडिया आणि सुषमा चोरडिया यांच्या हस्ते होणार आहे. पुढे बोलताना योगेश पवार म्हणाले की आम्ही सातत्यानं महिलांच्या आरोग्यविषयाचं विविध उपक्रम राबवत असतो. या शोमधून जमा होणारा निधी हा महिलांच्या आरोग्यविषयक जनजागृती मोहिमेसाठी वापरला जाणार आहे. यंदाच्या पुरस्कारांसाठी आमच्या मान्यवर निवड समितीच्या वतीनं सेलिब्रिटींची निवड करण्यात आली आहे. यामध्ये सुप्रसिद्ध हास्य अभिनेता समीर चौगुले, अभिनेता हार्दिक जोशी, चिन्मय उदगीरकर, हर्षद अतकरी, अभिनेत्री सुरुची अडारकर रानडे, चला हवा येऊ द्या फेम योगेश शिरसाट, लेखक दिग्दर्शक मिलिंद शिंत्रे आणि RJ संग्राम यांना ग्लोबल आयकॉन्स ऑफ इंडिया 2024 हा पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाणार आहे. तर भारतीय लष्करामध्ये देशसेवेचं कर्तव्य बजावत असताना अपंगत्व आलेले जवान सदाशिव घाडगे यांचा विशेष पुरस्कारानं सन्मान करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी पूजा वाघ, कशिश सोशल फाउंडेशनची सेक्रेटरी आणि ग्लोबल आयकॉन्स ऑफ इंडिया या अवॉर्ड इव्हेंटची मी शो डायरेक्टर आहे. यावेळेस जसं आम्ही म्हणालो की आम्ही आमच्या program through, event through real आणि रिअल हिरोंसाठी कार्यरत असतो, तर यावेळेस जे रिअल हिरो आहेत त्यांच्यामध्ये भारतीय लष्करातील जवान सदाशिव घाडगे यांना आपण पुरस्कृत करणार आहोत. आणि त्याचबरोबर चला हवा येऊ द्या फेम जे आहेत योगेश शिरसाट किंवा समीर चौगुले, हार्दिक जोशी, हर्षद अतकरी, सुरुची आर्डारकर रानडे, चिन्मय उदगीरकर, मिलिंद शिंत्रे आणि आपल्या सगळ्यांचे माहिती असलेले मीडियातले RJ संग्राम यांना आपण यावेळेस पुरस्कृत करणार आहोत. कार्यक्रम खूप छान आहे. हा फक्त एक अवॉर्ड शो नाही आहे, पण त्याचबरोबर एक सामाजिक बांधिलकी आणि त्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये ज्यांनी कामं केलेली आहेत, उत्तम कार्य केलेलं आहे, त्यांच्यासाठी खास हा सोहळा आपण आयोजित करत असतो. आणि या सोहळ्यासाठी आम्ही कायमच आमच्याबरोबर आमची टीम ही कायमच वाट बघत असते की कधी हा सोहळा येईल आणि लोकांना सन्मानित करण्याची आम्हाला संधी मिळेल. तर तुम्हाला सगळ्यांनासुद्धा आग्राचं निमंत्रण आहे, तुम्ही अवश्य जरूर उपस्थित राहा. येत्या 19 मेला एल्प्रो मॉल ऑडिटोरियम इथे संध्याकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये आपला प्रोग्राम होणार आहे. धन्यवाद.